हम सब, हम सब, हमारी मांगे.
लढेंगे, अरे लढेंगे.
एकच मिशन, एकच मिशन. 15 मार्चचा शासन निर्णय, 15 मार्चचा शासन निर्णय. शिक्षकांची भरती, शाळा तिथे मुख्याध्यापक, शाळा तिथे मुख्याध्यापक, त्यांची भरती, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती. उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापकांतर्फे आयोजित अखिल महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक संयुक्त महामंडळ पुणे व विदर्भ मुख्याध्यापक संघाच्या वतीने आज राज्यभर संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे आज हे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. यामध्ये काही शैक्षणिक समस्याबाबत आमच्या काही मागण्या आहे, त्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी संपूर्ण राज्यभर आम्ही आंदोलन या ठिकाणी करीत आहोत. आमची प्रमुख मागणी आहे की जुनी पेन्शन, जे कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विनाअनुदानित तत्वावर, अंशतः अनुदानित तत्वावर जे नियुक्त झालेले आहे, परंतु त्यांची शाळा 100% हे 2005 नंतर आलेली आहे, ह्या संपूर्ण कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे, हा उद्देश घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. 12 जुलै 2024 रोजी मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब यांनी विधान भवनामध्ये वरिष्ठ सभागृहामध्ये त्यांनी घोषणा केली होती की आम्ही 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जे कर्मचारी आहेत त्यांना जुनी पेन्शन लागू करण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही एक सकारात्मक प्रतिज्ञापत्र सादर करू, पण अद्यापही ते काम झालेलं नाही. येणाऱ्या 7 ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी आहे. या सुनावणीमध्ये महाराष्ट्र शासनाने जो ॲफिडेव्हिट सादर करायची एक सकारात्मक शपथपत्र सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर करावं आणि आमच्या संपूर्ण 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी लागलेल्या संपूर्ण कर्मचाऱ्यांना आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अशी आम्ही रास्त मागणी या ठिकाणी करीत आहोत. आपण ज्या पद्धतीने आपण बोलला त्या पद्धतीने आपण योग्य पद्धतीने आमचा निर्णय घ्यावा, अशी मी आपल्याकडे मागणी करतो.
मी सौ ममता गवळी, मी सौ ममता गवळी, मी निवृत्त मुख्याध्यापिका आहे आणि माध्यमिक या महाराष्ट्र मुख्याध्यापक संघावरती मी आहे. जवळपास मला 41 वर्ष झालेली आहेत. मी जॉईन झाले तेव्हाच्या मराठी शाळा आणि आत्ताची जी डोळ्यांनी मराठी शाळा मी बघते त्याच्यामध्ये फार मोठा तफावत आहे. पूर्वी गरीब असो, श्रीमंत असो, त्याला सारखा न्याय असायचा. आता मात्र श्रीमंतांना न्याय मिळतोय, कारण त्यांच्या वडिलांकडे, आई वडिलांकडे पैसे आहेत, तर ते चांगल्या रीतीने शिकू शकतात. परंतु गरिबांना पण असं वाटतं की या यामध्ये आपणही उतरावं, या प्रवाहात आपणही उतरावं, त्यासाठी म्हणून ते लोन काढून आपल्या मुलांना शाळेत आणि त्यासाठी RTE आलेला आहे. RTE मध्ये 25% विद्यार्थ्यांना घेतलं जातं, परंतु आमच्या निरीक्षणात असं आलेलं आहे की या मुलांशी पण भेदभाव केला जातो. त्यांना चांगल्या प्रकारचा स्टाफ देण्यात येत नाही.
आणि अजूनही शिक्षक नाही.
2-3 हजारावरती जो एखादा कोणी तयार होत असेल अशांना ह्या शाळा या मुलांना देऊन देतात.
जाऊ नका.
त्यांचे वेगळे वर्ग आहेत आणि ह्यांचे वेगळे वर्ग आहेत.
होते ना, होते ना.
यातून काय मिळू शकत आहे आपल्या गरीब जनतेला, आपल्या गरीब पोरांना?
पण त्या पण
हा मोठा यक्ष प्रश्न आमच्या समोर, सगळ्यांच्या समोर आहे.
शिक्षकांचा मुद्दा थांबा ना, होते.
आम्ही सगळे मुख्याध्यापक, आमच्यासाठी काय, श्रीमंताची मुलं असो, गरिबाची मुलं असो, ही आमच्यासाठी सारखीच आहे.
कुठे गेले? त्यांना दोन मुद्दे
कारण जागा राहणार, या सर्वांच्या ह्याच्यात तो जागा राहणार, ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे. ह्या एवढाच निरोप माझा शासनापर्यंत गेला ना तर मी धन्य पावले. मी त्यांना धन्यवाद देते.
हम सब हम सब.
मी खेडेकर, मुख्याध्यापक संघ अखिल महाराष्ट्राचा माजी अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघाचा मार्गदर्शक, विदर्भाचाही मार्गदर्शक, जिल्ह्याचा पण मार्गदर्शक. प्रामुख्याने हे शासन जेव्हापासून आलं तर आमचे केसरकर असो की आपले मुख्यमंत्री असो, यांनी 2 वर्षापूर्वी आपल्या हिवाळी अधिवेशनात, मागच्या बजेट अधिवेशनात टप्प्याचा विचार केला तर टप्पा पण दिला नाही अजूनही. त्यानंतर शिक्षकांच्या नियुक्त्याही केल्या नाही आणि विशेष करून शिक्षण मंत्र्यांना एवढी माहिती नाही की आपण जिल्हा परिषदसाठी GR काढला आणि म्हणे आम्हालाही भरती करा आपल्या या अधिवेशनात मागच्या वेळेस मोर्चात. तर अशा प्रकारचे आमचे 83 वर्षाचे की ज्यांना भानच नाही राहत असे शिक्षण मंत्री आहेत. प्रामुख्याने या सर्व गोष्टीसाठी आणि आमचं अधिवेशन झालं मागे कोल्हापूरला, तिथे सुद्धा शिक्षण मंत्र्यांनी आश्वासन दिलं की लवकरच आम्ही तुमच्या या 5-6 मागण्या, त्या मागण्यांसाठी आम्ही जे आज बसलो आहे, मीच नाही तर महाराष्ट्रभरातले मुख्याध्यापक संघ या मागण्यांसाठी विशेषतः शिक्षक शिक्षकेतर या दोन्हीची अपॉइंटमेंट करण्यात यावी, अनुदान देण्यात यावं. आमच्या पेन्शनचा मुद्दा फारच गौण आहे, तर 5च्या नंतरच्या आणि 5च्या अगोदरच्याही त्यांचंही देण्यात यावं. आणि मुख्याध्यापक विशेषतः GR जो जे GR काढलाय 15 मार्च 2024चा, तो अत्यंत घातक आहे की जो 1,500 संख्येला, आता 150 संख्येला, परंतु जिथे आमचा मागचा GR जो 100 पर्यंत मुख्याध्यापक पाहिजे होता, कारण प्रशासन करणारा मुख्याध्यापक असावा शाळेत, विशेषतः त्याचसाठी आम्ही इथे धरण्यावर बसलो आहे. मीच नाही तर पूर्ण 35ही जिल्ह्यामध्ये, मग मुंबई महानगर असो की सिंधुदुर्ग असो किंवा गोंदिया असो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे अधिवेशन, हे आंदोलन होत आहे. नॉन टीचिंगची भरती 94 पासनं अजून झाली नाही. तर अशा मागण्यांसाठी फार ज्वलंत अशा समस्या आहेत. आत्ता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे शिक्षक असावाच पाहिजे, तो मग गरिबांच्या पोरांची शाळा असो, आणि आजही गरिबांचे पोरं हे अनुदानित शाळेतच शिकू शकतात, इतर ठिकाणी त्यांची कॅपॅसिटी नाही, त्यांची कुवत नाही. तेव्हा ह्या समस्या जनतेने सोडवल्या पाहिजे. एक सूर्यकिरण म्हणून सांगावं हरकत नाही, सकाळी 10:30 वाजता एक समाचार आलाय की 3:30ला मंत्रालयाने आम्हाला बोलवलंय काही लोकांना प्रतिनिधित्व, पाहूया तिथे, अन्यथा पुढील याच्यापेक्षाही उग्र असं आंदोलन आम्ही पुढे करू. अन्यथा शासनाला वेळ आली तर रोडवर बसावं लागेल, याहीसाठी आम्ही तयार राहू आणि आमच्या शाळा जिवंत ठेवू. आमच्या नॉन टीचिंग असो, टीचिंग असो आणि आमची मुलं असो, यांना शिक्षण आम्ही देण्याचा प्रयत्न करूया. आणि विशेष करून.